आज भारतातील आयकॉनिक महोत्सव म्हणून पुणे पुस्तक महोत्सवाकडे पाहिले जाते. या महोत्सवात होणाऱ्या गर्दीला दर्दी वाचनप्रेमी म्हणावे लागेल. या महोत्सवाने नागरिकांना ज्ञान देत त्यांना प्रगल्भ करण्याचे काम केले आहे. राज्याची कला, संस्कृती आणि ऐतिहासिक परंपरा जोपासली आहे, अशा शब्दात महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे पुस्तक महोत्सवाचं कौतुक केलंय. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीने आयोजित पुणे पुस्तक महोत्सवात महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे लिखित गिनीज गाथा पुस्तकाचे प्रकाशन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वैद्यकीय राज्यमंत्री माधुरी मिसाळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, एन बी टीचे अध्यक्ष मिलिंद मराठे, संचालक युवराज मलिक, कोहिनूर ग्रुपचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, सुहाना ग्रुपचे संचालक विशाल चोरडिया, लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक किरण ठाकूर, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष प्रमोद रावत, कार्यवाह प्राध्यापक आनंद काटीकर, प्रसन्नजित फडणवीस, भाग्यश्री मंठाळकर, डॉक्टर संजय चाकणे, अभय कुलकर्णी आदी यावेळी उपस्थित होते. शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमात सहभागी झालेल्या नागरिकांच्या छायाचित्रांच्या साहाय्याने विश्वविक्रम करण्यात आला असून त्याची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. कोहिनूर ग्रुपचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल यांच्या सहकार्याने झालेल्या या विश्वविक्रमाचे प्रमाणपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मोबाईल आणि तंत्रज्ञानाच्या युगात पुस्तके वाचली जातील का असा प्रश्न होता. मात्र पुस्तकातील ज्ञान आणि माहितीचा संग्रह सर्वांना भावतो. त्यामुळे पुणे पुस्तक महोत्सवाला उदंड प्रतिसाद मिळत असून नवनवे विक्रम होतात. त्याला पुणेकर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. मोठ्या संख्येने पुस्तके खरेदी करीत आहेत. ही बाब वाचन संस्कृतीला पुढे नेणारी आहे.
महाराष्ट्रामध्ये साहित्याच्या माध्यमातून रुजवण्याचं काम हे आपल्या लेखकांनी, जाणकारांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी महाराष्ट्राची एक परंपरा आहे ती पुढे नेण्याकरता हा जो काही पुस्तक महोत्सव आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आज पुस्तक महोत्सवामध्ये पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात ज्यांचा मोठा सहभाग आहे, त्या महोत्सवाचं विक्रमामध्ये रूपांतर करण्यात ज्यांचा मोठा सहभाग आहे, असे विक्रमादित्य राजेश पांडे यांच्याही पुस्तकाचं आज आपण प्रकाशन केलं आहे. मी विक्रमादित्य याकरता म्हणतो की कदाचित जर गिनीजच्या लोकांनी असा एखादा विचार केला की सर्वात जास्त विक्रम करणारा कोण किंवा सर्वात जास्त विक्रमांमध्ये सहभागी होणारा कोण, तर त्याचाही एक गिनीज रेकॉर्ड राजेश पांडेंचा होईल. अशा पद्धतीनं पंधरा रेकॉर्ड करायचे आणि प्रत्येक रेकॉर्ड हा अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचा त्यांनी त्या ठिकाणी केला.